लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, लाडक्या बहिणींना मिळणार दहा लाख रुपये. सरकारची नवीन योजना प्रसारित झाली आहे आणि यामधून ज्या पात्र महिला असणार आहेत यांना दहा लाख रुपये मिळणार आहेत. तर ही जी काही योजना आहे, नेमका कोणाला दहा लाख रुपये मिळणार आहे, याच्यासाठी कोण महिला पात्र असणार आहे आणि ज्या महिलांना आवश्यकता आहे त्या महिलांना हे पैसे कसे मिळणार याबद्दल डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा जर तुम्ही आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी मी नेहमीच घेऊन असणार आहे. बघा, लाडक्या बहिणीसाठी खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओला आत्ताच लाईक करून घ्या. आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जवळपास सरकार प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये प्रमाणे देत आहे, परंतु आता जी काही पुढची असणार आहे त्या माध्यमातून महिलांना दहा लाख रुपये मिळणार आहेत. ठीक आहे, दहा लाख रुपये मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत महिलांना साडेसात हजार रुपये दिले गेले आहेत. शिवाय आता पुढचा जो हप्ता आहे तो एकवीसशेचा असणार आहे आणि याच आताच महिलांसाठी एक नवीन योजना सुद्धा आलेली आहे. चला आता आपण वेळ वाया न घालवता ती योजनाबद्दल जाणून घेऊया. तर बघा, पंजाब नॅशनल बँक तर्फे ती योजना राबवली जाणार आहे. याच्याबद्दल डिटेल माहिती घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात, पंजाब नॅशनल बँक महिलांना रोजगार देण्यासाठी एक विशेष योजना राबवत आहे, ज्याद्वारे महिलांना त्यांची स्वप्न पूर्ण करता येतील. पी एन बी म्हणजे पंजाब नॅशनल बँक ने सुरू केलेल्या महिला उद्यम निधी योजना. बघा, या योजनेचं काय नाव आहे ते समजून घ्या, महिला उद्यम निधी योजना. या अंतर्गत महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात, यासाठी पंजाब नॅशनल बँक त्यांना आर्थिक सहाय्य प्रदान करतय करणार आहे. अशा परिस्थितीत या योजनेद्वारे महिलांना कमीत कमी व्याजदरात आणि कमी अटीत कर्ज दिले जातील. या कर्जाद्वारे महिला आपला व्यवसाय सहज सुरू करू शकणार आहे. ही पंजाब नॅशनल बँकेची स्कीम आहे मित्रांनो, जाणून घेऊया. त्याच्यानंतर काय म्हटलंय पुढचं, ज्या महिलांना केवळ पैशाअभावी व्यवसाय सुरू करता येत आला नाही त्यांना आर्थिक मदत दिली जात आहे. तुम्हालाही तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही या योजनेचाही मदत घेऊ शकता. आज आम्ही तुम्हाला या योजनेद्वारे कर्ज कसे घेतले जाऊ शकते आणि कोणत्या व्यवसायासाठी हे कर्ज घेतले जाऊ शकते याबद्दल सांगत आहोत. चला तर मग मित्रांनो, या योजनेशी संबंधित सर्व काही जाणून घेऊया. आता याच्यातला पहिला पॉइंट बघा, कर्ज कोणत्या कारणासाठी घेतले जाऊ शकतात. ठीक आहे, महत्वाचा पॉइंट आहे, लक्ष देऊन ऐका. या योजनेअंतर्गत महिला लघु उद्योग क्षेत्रात स्वतःचा प्रकल्प सुरू करण्यासाठी बँकेकडून आर्थिक सहाय्य घेऊ शकतात. महिला उद्योजकांचा कोणताही व्यवसाय किंवा उद्योग संथ गतीने चालत असल्यास किंवा आर्थिक अडचणींना तोंड देत असल्यास या योजनेचा लाभ घेऊन त्यांना बळकटी देता येईल. म्हणजे काय म्हटलंय आपल्याला, जर तुम्हाला स्वतःचा प्रकल्प सुरू करायचा असेल, एखादा व्यवसाय जर सुरुवात सुरू करायचा असेल, त्यासाठी बँक तुम्हाला आर्थिक सहाय्य करणार आहे. महिला उद्योजकांचा जर कोणताही व्यवसाय किंवा उद्योग जर संथ गतीने चालत असेल, त्याला जर आर्थिक अडचणींना तोंड द्यावं लागत असेल, तर या योजनेच्या माध्यमातून त्यांना बळकटी करण्या करता सुद्धा येणार आहे. या योजनेची मद मदत लघु उद्योग युनिट्स आणि सेवा उद्योग उपक्रमांच्या विस्तारासाठी देखील घेतले जाऊ शकते. आता याच्या संदर्भात बघा, उद्योगाशी संबंधित आधुनिकीकरण आणि अपग्रेडेशनमध्ये या योजनेचा लाभ घेता येईल. महिला उद्योग निधी योजनेद्वारे प्रदान केलेली निधी मध्यम आणि लघु उद्योगांना सेवा, उत्पादन, उत्पादनाशी संबंधित क्रियापालकांसाठी वापर केला जाऊ शकतो. ठीक आहे, आता किती कर्ज मिळू शकते तुम्हाला बघा. पंजाब नॅशनल बँकच्या योजनेमुळे महिला स्वतःचा व्यवसाय किंवा छोटा उद्-, व्यवसाय सुरू करण्यासाठी दहा लाख रुपयापर्यंत कर्ज घेऊ शकतात. निधी समर्थनाचा वापर विद्यमान प्रकल्प अपग्रेड किंवा विस्तार करण्यासाठी देखील केला जाऊ शकतो. याचा अर्थ असा होतो, जर तुम्ही एखादा व्यवसाय सुरू करत असाल तर तुम्हाला सुद्धा या योजनेचा फायदा घेऊ शकता किंवा तुमचा ऑलरेडी एखादा व्यवसाय असेल त्याला अपग्रेड किंवा विस्तार करण्यासाठी सुद्धा या पैशांचा तुम्ही वापर करू शकता. त्यासाठी तुम्हाला पंजाब नॅशनल बँक दहा लाखा रुप-, ला-, दहा लाख रुपयापर्यंत कर्ज देणार आहे. आता बघा, कर्ज फेडीचे मुदत कसे असणार आहे ते. या योजनेद्वारे कर्ज घेतल्यानंतर तुम्हाला पाच ते दहा वर्षाच्या आत कर्जाची पे-, परतफेड करावी लागेल. लक्षात घ्या, व्याज दर वेळोवेळी बदलत राहतात, परंतु असे मानले जाते की या योजनेद्वारे उपलब्ध असलेल्या कर्जावरील व्याज दर इतर कर्जांच्या तुलनेत कमी आहे. म्हणजे तुम्ही इतर जर कोणताही कर्ज घेतलात त्यांच्या बदल्यात यांचं व्याज दर ऑलरेडी कमी आहे. ओके, चला मुदत बघितली आपण, पाच ते दहा वर्षात तुम्ही फेडू शकतात. आता कोण कर्ज घेऊ शकतो बघा, महत्वाचा पॉईंट, कोण कर्ज ग-, घेऊ शकतो.
तर बघा, याच्यासाठी या योजनेत फक्त महिलाच अर्ज करू शकतात. म्हणजे ही जी योजना आहे ती फक्त लाडक्या बहिणींसाठी आहे. ठीक आहे. ज्यांना छोटा उद्योग व्यवसाय सुरू किंवा वाढवायचा आहे, कर्जासाठी अर्ज करणाऱ्या महिलांचा व्यवसायात कमीत कमी एकावन्न टक्क्याहून अधिक मालकी हिस्सा असायला पाहिजे. म्हणजे तो तुम्ही एखादा व्यवसाय करत असाल तर त्या व्यवसायामध्ये तुमचा मालकी हक्क कमीत कमी एकावन्न टक्के पाहिजे. तुमचा प्रकल्पाची किंमत दहा लाख रुपये पेक्षा आहे पेक्षा जास्त नसावा. म्हणजे तुमचा जो काही प्रकल्प आहे तो दहा लाख रुपये पेक्षा जास्त नसायला पाहिजे, म्हणजे दहा लाखाच्या आत असला पाहिजे. मंजूर कर्जानुसार म्हणजे संबंधित बँकेकडून प्रतिवर्षी एक टक्का सेवा कर आकारला जातो. म्हणजे बघा, इतर कोणताही बघा तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला खूप जास्त प्रमाणात व्याजदर असतो, पण या ठिकाणी फक्त तुम्हाला एक टक्का व्याजदर द्यावा लागणार आहे. त्यामुळे अतिशय चांगला आहे हे. त्याच्यानंतर बघा, तुम्ही या तुम्ही कोणत्या प्रकल्पाचा व्यवसाय सुरू करू शकता, कोणकोणते प्रकल्प आहे बघा. या योजनेतून मिळालेल्या कर्जामुळे महिला ऑटो रिपेअरिंग पार्क आणि सर्व्हिस सेंटर चालवू शकतात, ब्युटी पार्लर चालवू शकतात, केबल टीव्ही नेटवर्क चालू शकतात, कॅन्टीन आणि रेस्टॉरंट चालू शकतात, नर्सरी चालू शकतात, सायबर कॅफे चालू शकतात, डे केअर सेंटर चालू शकतात, सलून चालू शकतात, शेती आणि कृषी उपकरणे सेवा करू शकतात, टेलरिंग करू शकतात. असे अनेक व्यवसाय आहेत जे तुम्ही सुरू करू शकतात. आणि या संदर्भात जर तुम्हाला प्रशिक्षण घ्यायचं असेल तर तुम्हाला प्रशिक्षण केंद्र देखील सुरू करू शकतात. म्हणजे तुम्ही ट्रेनिंग सेंटर सुद्धा चालू करू शकतात. तर अशा पद्धतीने ही दहा लाख रुपये देणारी योजना आहे. महत्वाचा पॉइंट असा आहे मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला फक्त एक टक्का वर्षाला व्याज भरायचा आहे. आता इतर साधा होम लोन जरी घेतलं तुम्ही तर त्या ठिकाणी सुद्धा नऊ टक्के व्याजदर लागतो वर्षाला, परंतु या ठिकाणी फक्त एक टक्का व्याजदर लागतो. त्यामुळे या योजनेचा फायदा तुम्ही नक्कीच घ्या. आणि बघा, दहा लाख रुपये जर तुम्हाला भेटत असेल तर तुम्ही या दहा लाख रुपयांमध्ये कोणताही एक व्यवसाय सुरू करू शकतात आणि स्वतःची प्रगती करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आता आपण थांबणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत पुन्हा एकदा सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार.